नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिंतूर व पाथरी रस्त्यावरील विसावा नाक्यावर शनिवार दिनांक पंधरा मार्च रोजी साडेपाचच्या सुमारास भरधाव ॲटोने दिलेल्या धडकेत एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. पारवा येथील माणिक भालेराव हे एम एच सव्वीस बी यू सदुसष्ट एकवीस या क्रमांकाच्या दुचाकीने शेतातून परभणीकडे येत होते. यावेळी विसावा फाट्यावर एम एच बावीस ए पी पस्तीस बासष्ट या क्रमांकाच्या ॲटोने दुचाकीस जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये भालेराव हे गंभीर जखमी झाले. प्रत्यक्षदर्शनींनी त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणात ॲटो चालकाविरुद्ध नानलपेठ पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी शेतातील पिकांना पाणी देण्यासाठी बसवलेल्या विद्युत मोटारी या शेतातून चोरी जात असल्याच्या तक्रारी पोलीस प्रशासनाला प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीची दखल घेत पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांना आवश्यक त्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हा शाखेच्या वतीनं पथके तयार करून ती रवाना करण्यात आली. दिनांक चौदा मार्च रोजी मिळालेल्या माहितीवरून या गुन्ह्यातील आरोपी पांडू गुलाब काळे हा त्याच्या राहत्या घरी आणि आरोपी श्रावण अण्णा काळे हा त्याच्या शेतात असल्याची माहिती प्राप्त झाल्यावरून पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतले. यांचा साथीदार संतोष सचिन पवार याच्या संगनमताने हे सर्व गुन्हे केल्याची तिघांनी कबुली दिली. या तिघांनीही मानवत, दैठणा, गंगाखेड अशा पोलीस ठाणे अंतर्गत चार गुन्हे केल्याचे कबूल केले. या सर्वांनी विद्युत मोटारी विशाल अंबरसिंग ठाकूर यास भंगाराच्या भावात विकल्या होत्या. पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेतले असून विद्युत मोटारी विकलेले पैसे रोख पस्तीस हजार रुपये देखील जप्त केले आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक अजित बिरादार, पोलीस कर्मचारी गोपीनाथ वाघमारे, चंदन परिहार, पोलीस हवालदार मधुकर चट्टे, हनुमंत जक्कावाड, निलेश भुजबळ, सुग्रीव केंद्रे, जमीर फारुकी, रवी जाधव, हुसेन पठाण, मधुकर ढवळे, संजय घुगे या सर्वांनी ही कामगिरी फत्ते केली.
महिला आर्थिक विकास महामंडळ अर्थात माविम जिल्हा कार्यालय परभणी यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन, जागतिक महिला दिनानिमित्त नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत लोकसंचलित सदन केंद्र मार्फत स्वयंसहायता महिला बचत गटाने तयार केलेल्या वस्तू आणि मालाचे जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय कालावधीमध्ये परभणी शहरातील सिटी क्लब परभणी येथे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये विविध बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू, मालाचे स्टॉल, महिलांची आरोग्य तपासणी शिबिर, विविध पर्वणी शिबिर, उत्कृष्ट कामगिरीबद्दल सर्व लोकसंचलित साधन केंद्रांचा सत्कार, महिला बचत गटांना कर्ज वितरण कार्यक्रम आणि सन्मान, माविम मित्रमंडळमधील पुरुष यांचा सन्मान सोहळा आदी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. अठरा मार्च रोजी मान्यवरांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन होणार असून उत्कृष्ट कामगिरीबद्दल सर्व लोकसंचलित साधन केंद्रातील महिलांचा सत्कार होणार आहे. एकोणीस मार्च रोजी विविध शासकीय योजनांची माहिती, चर्चासत्र, परिसंवाद आयोजित करण्यात आले असून वीस मार्च रोजी प्रदर्शनात नवउद्योजक महिलांचे मनोगत, विविध परवाने, त्याचप्रमाणे पुरस्कार वितरण कार्यक्रम होणार आहे. तीन दिवसीय या कार्यक्रमास जास्तीत जास्त महिलांनी योग्य हमीभावात मिळणारे वस्तू आणि मालाचा लाभ घ्यावा असं आवाहन बाळासाहेब झिंजाडे, जिल्हा समन्वय अधिकारी, माविम परभणी यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.